इंदापूर विधानसभा मतदारसंघात लोकसभा निवडणुकांच्या निमित्ताने महायुतीतील दोन पक्षांच्या नेत्यांमध्ये तुंबळ युद्ध सुरू झालंय. भाजपाचे नेते हर्षवर्धन पाटील यांना इंदापुरात फिरू नको अशी धमकी मिळाल्याची तक्रार त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून केली आहे. यावर सुप्रिया सुळे यांनी चिंता व्यक्त केली आहे. खडकवासला विधानसभा मतदारसंघातील धायरी येथे असलेल्या धायरेश्वर मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त दर्शन घेण्यासाठी सुळे आल्या होत्या, त्यावेळी त्या बोलत होत्या. पाहूयात काय म्हणाल्यात सुप्रिया सुळे.
या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत साई समर्थ डेव्हलपर्स, खात्रीशीर बांधकाम, विश्वसनीय व्यवहार. जय गणेश डेव्हलपर्स, बांधकाम क्षेत्रातील एक तरुण नाव. अंजनी लॉन्स मंगल कार्यालय, कोंढवे धावडे, Pune. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय.
की हर्षवर्धन भाऊ जे भारतीय जनता पक्षाचे फक्त इंदापूरचे नाही महाराष्ट्राचे मोठे नेते आहेत, आज ते केंद्र सरकारमध्ये साखर व्यवसायाची जी कॉप सहकार कमिटी आहे त्याच्यात काम करतात. हर्षवर्धन भाऊंना जर सुरक्षितता आणि धमक्या सत्तेत असलेल्या एवढ्या मोठ्या नेत्याला जर भारतीय जनता पक्षाचे मित्रपक्ष असं त्या पत्रात लिहिलं, आता कोणी धमकी दिली मला माहिती नाही, पण धमकी द्यायची हिंमत पण कोणीतरी करतंय, याच्यातूनच बघा ना, याचा अर्थ गृह मंत्रालयाचा फेलियर आहे ना हे. म्हणजे हर्षवर्धन पाटलांना धमकी, मदन बाफना जे एवढे वरिष्ठ नेते आहेत त्यांना धमकी, गो अबकी बार गोळीबार सरकार, म्हणजे पोलीस स्टेशनला तुम्ही बघताय सत्तेत असलेले आमदार गोळीबार करतायत, त्याच्यानंतर बाहेर पोलीस स्टेशनच्या बाहेर येऊन सत्तेतले लोक गोळीबार करतायत. पुण्यामध्ये आपल्या ज्याला शिक्षणाचं माहेरघर म्हणतात अशा तुमच्या आणि माझ्या पुण्यामध्ये कोयता गँग बेफानपणे फिरतीये, ड्रग्ज सगळीकडे मिळत आहेत, त्याचा छापामध्ये हजारो नाही करोडो रुपयाचे ड्रग्ज भेटतायत. मग ह्याला जबाबदार कोण आहे? त्याला होम मिनिस्ट्री जबाबदार नाही? मग होम मिनिस्टरनी स्वतःचं काम जर चांगलं केलं असतं तर आम्हाला कुणालाही बोलायची वेळच आली नसती. दुर्दैवाने हे ट्रिपल इंजिनचा खोके सरकार, हे गोळीबार सरकार आहे, धमकीबाज सरकार आहे. समोरच्याला तर धमक्या देतातच, स्वतःच्या पक्षातल्या मित्रपक्षातल्या लोकांनाही धमक्या देतात. हे दुर्दैव आहे. आणि जर या राज्यात कोणीही धमकी दिली तर आम्ही लोकशाही पद्धतीने गांधीजींच्या मार्गाने, शांततेच्या मार्गाने त्या त्याला लढा देऊ.